खासदार नारायण राणे यांच्या संकल्पनेतून कणकवलीमधील करंजे येथे गोवर्धन गोशाळा हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. हिंदू संस्कृतीत गायीला अत्यंत महत्त्वाचे स्थान असून धार्मिक आणि वैद्यकीय दृष्ट्या गायीचे महत्त्व अन्यसाधारण आहे. या उद्देशाने गोवर्धन गोशाळा हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रसंगी भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार प्रमोद जठार, माजी आमदार राजन साळवी, माजी आमदार प्रवीण भोसले तसेच महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.